नमस्कार. लातूर महानगरपालिकेचे निकाल यायला सुरुवात झालेली आहे. अ, निक मतमोजणी सुरू होऊन साधारण तास सव्वा तास झालेला आहे आणि या तासभरात अ, जवळपास सर्व प्रभागांची मतमोजणी सुरू आहे. काही प्रभागांची मतमोजणी पूर्ण टप्प्यावर आलेली आहे, काही निकाल पण आलेले आहेत. अ, तीन प्रभागाचे निकाल आतापर्यंत हात हाती आलेले आहेत. अ, त्यात प्रभाग क्रमांक चार मध्ये अ, काँग्रेस आणि वंचित जी आघाडी आहे त्या आघाडीला पूर्ण बहुमत अ, यश मिळालेलं आहे. चारीचे चारी उमेदवार या ठिकाणी त्यांचे निवडून आलेले आहेत. अ, प्रभाग क्रमांक तेरा हा दुसरा हा प्रभाग आहे, ह्याचा पण निकाल हाती आलेला आहे आणि याचा पण निकाल असाच आहे. काँग्रेस आणि वंचितची जी आघाडी होती, हा चारही उमेदवार त्यांचे निवडून आलेले आहेत. अ, प्रभाग क्रमांक सोळा अ, याचा निकाल पण आलेला आहे आणि प्रभाग सोळा मध्ये भाजपचे चारही उमेदवार निवडून आलेले आहेत. अ, प्रभाग क्रमांक सोळा हा अट- अटीतटीची लढत पाहायला मिळाली होती. अं, अनेक चर्चा त्या प्रभागाची निवडणुकीपूर्वी होती आणि त्यामध्ये भाजपनं अ, दणदणीत यश मिळवलेलं आहे. अ, वंचित आणि काँग्रेसची जी आघाडी झालेली आहे अ, त्याचा फायदा दोन्ही पक्षांना झालेला आहे. वंचितचा वोट शेअर काँग्रेसकडे ट्रान्सफर झालेला या निमित्ताने दिसतोय. अ, आणि त- त- चार आणि तेराच्या निकालावरनं हे अगदी स्पष्ट झालेलं आहे की वंचित आणि काँग्रेसच्या युतीचा थेट लाभ त्या दोन्ही पक्षांना झालेला आहे. अ, बाकी मतदारसंघाचे आपण अ, मोजणी सुरू आहे, त्याचे पण अपडेट ज्यावेळेस येतील अ, त्यावेळेस आपण त्याचे अपडेट देणार आहोत. अ, माझ्यासमोर पाठीमागे काही विजयी उमेदवार पण आहेत. अ, आपण त्यांच्याकडनं पण बोलू, त्यांच्याकडनं जाणून घेऊ ह्या निकालाकडे ते कसं बघतायत.
मी प- मतदान मागितलं नाही, मी मतदारांना फक्त त्यांचे आभार मानतो.
एकूणच अजून तासभरात पूर्ण निकाल अगदी स्पष्ट होतील. अ, वंचितचे विजयी उमेदवार प्रभाग तेराचे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया आपण समजून घेऊयात. काय म्हणता, काय निकालाबद्दल काय सांगाल?
निकालाबद्दल आमच्या पक्षाचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन इथल्या वंचित समूहातील सर्व जाती धर्मातल्या घटकांनी या ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना या जिंकून दिलंय. आणखीन निकाल येणार आहे. येणारा निकाल मला तरी वाटतोय की आम्ही महानगरपालिकेवरती वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची सत्ता या ठिकाणी होणार आहे.
प्रभागमध्ये तुमच्या प्रभागात काय झालं?
काय म्हणताय?
आणखी प्रभागाचे प्रभागाचे जसे काही निकाल येतील ते अपडेट आपण देतच राहू. आम्ही मतदारसंघाच्या बाहेर आहोत. मोठ्या प्रमाणात अ, नागरिक अ, प्रभाग प्रभाग एकचा पण निकाल बहुतेक अ, हाती आलेला आहे. प्रभाग एकचा पण निकाल हाती बहुतेक आलेला आहे, पण अद्याप अधिकृत घोषणा व्हायची बाकी आहे. अ, काँग्रेसचे उमेदवार परत जाताना दिसत आहेत, ह्याच्यावरनं तुम्ही सगळे पण अंदाज लावू शकता निकाल काय असावा. अ, अगदी अटीतटीची लढाई आहे. मी सांगितल्याप्रमाणे दोन प्रभागामध्ये अ, भाजपनं सॉरी काँग्रेसने स्पष्ट बहुमत मिळवलेले आहे. एक प्रभागात भाजपनं सरशी केलेली आहे. अ, एकूण सोळा एकूण बारा जागेंचे निकाल हाती आलेले आहेत. उर्वरित काही जागेंचे निकाल आपण थोड्या वेळात अपडेट देणारच आहोत. भारत सत्ताला फॉलो करा.